आज आज सह्याद्री अतिथी येथे कामगारांच्या कृती समितीची बैठक माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथी ग्रह इथे पार पडली कृती समितीने आमचं वेतन राज्य सरकार एवढं व्हावं अशा प्रकारची मागणी यावेळी माननीय उपमुख्यमंत्री मोदयांकडे केली आमचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के व्हावा त्याचप्रमाणे आमचा गरबाडे भत्ता दहा वीस तीस टक्के व्हावा त्याचप्रमाणे आमचा एक टक्के महागाईचा वेतनवाढीचा जो दर आहे तो दोन हजार सोळा पासून एक टक्के दोनाचा तीन टक्के करण्यात यावा महागाई भत्त्याचा जो कोर्टाने निकाल दिलेला आहे त्याप्रमाणे महागाई भत्ता देण्यात यावा अशी आग्रही भूमिका भूमिका घेत असताना ज्या नॉन फायनान्शियल मागण्या आहेत त्याच्यामध्ये कंडक्टर लोकांची रोजच्या रोज कटकट जी आहे ती दूर होण्यासाठी पाचच्या पटीत आपल्या बाड़ भाडेवाढ व्हावी आर टी ओचे दंड भरमसाठ दिले जातात त्या आर टी ओचे दंड आमचे रद्द करण्यात यावेत तसेच आमच्या ज्या काही डी एन डे प्रोसिजर असेल आपल्या आर टी ओचे दंड लोकांना आलेले आहेत त्याच्याबाबत आग्रही भूमिका सर्वांनी सगळ्याच युनियनच्या प्रतिनिधींनी मांडली आणि आज निर्णय घेत असताना मान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी आज हे जाहीर केलं की कि आज त्यांनी त्रेपन्न टक्के जून पेडिंग जुलैच्या वेतनापासून आम्हाला त्रेपन्न टक्के महागाई भत्ता त्यांनी आज जाहीर केलेला आहे तसेच सेवानिवृत्तांना एक वर्षाचा मोफत पास लालपरीमध्ये केलेला आहे तसेच आपल्याला जी कॅशलेसची मागणी होती त्या कॅशलेसच्या मागणीवरती त्यांनी पाच लाखाचं आपल्याला कॅशलेस सुविधा जाहीर केलेली जरी असली तरी पहिली योजना चालू ठेवा असं त्यांनी सांगितलेलं आहे परंतु आम्ही त्यांना असं सांगितलं आहे की ही योजना नेमकी कशी आहे याचा अभ्यास करावा लागेल आणि त्यांनी आज कॅशलेस योजना पाच लाखाची जाहीर केलेली आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला अपघातामध्ये अपंगत्व आलं टेम्पररी अपंगत्व आलं तर त्याला ऐंशी लाख रुपये आणि कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर त्याला एक कोटी रुपये देण्याचं आज मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांनी जाहीर केलेलं आहे तसेच ग्रुप टर्म लोन इन्शुरन्स सुद्धा त्यांनी सहा लाखाचा जाहीर केलेला आहे आपल्याला थकबाकीच्या संदर्भामध्ये सर्वच युनियननी अतिशय आग्रही भूमिका घेतली थकबाकीच्या संदर्भामध्ये त्यांनी आपली ए सी एस प परिवहन जे शेट्टी साहेब आहेत तमुस परिवहन शेट्टी साहेब आणि वित्त विभागाच्या प्रमुखांना सूचना दिलेल्या आहेत की तातडीनं यांची थकबाकीचे कशाप्रकारे आपल्याला टब्स ठेवायचे आहेत मोड ऑफ पेमेंट ठरवायचे याबाबत त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आर टी ओ दंडाच्या संदर्भामध्ये राज्यात थैमान घातलेलं आहे आर टी ओच्या दंडाच्या संदर्भात सुद्धा तातडीनं त्यांनी परिवहन विभागाला सूचना दिलेल्या आहेत की या चालकाच्या दंडाची चा आता स्थगिती द्या परंतु नेमकं काय आहे ते आमच्या समोर बाजू आणा अशा प्रकारची गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे तिकिटाच्या दरवाढीबाबत सुद्धा संजय शेट्टी साहेबांना त्यांनी तातडीनं कमिटीने त्याबाबत निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत एकूणच सेवानी तपासात सांगितलं एकूणच काय तर आजच्या बैठकीमध्ये अनेक गोष्टींची मागणी होती परंतु काही गोष्टींची पूर्तता झाली त्याबद्दल मी सरकारचं मान्य एकनाथजी साहेबांचं मान्य परिवहन मंत्री महोदयांचं या ठिकाणी कृती समितीच्या वतीनं आभार व्यक्त करतो